नमस्कार मित्रांनो, नमस्कार शेतकरी बंधूंनो. तर मित्रांनो,
राज्यामध्ये खरीप हंगाम 2023 त्याचबरोबर रब्बी हंगाम 2023मध्ये झालेल्या अतिवृष्टी व गारपिटीमुळे शेती पिकांचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामध्ये खरीप हंगामामध्ये सोयाबीन, तूर, कापूस, मका अशा विविध पिकांचा समावेश आहे. त्यानंतर रब्बी पिकांचा देखील यामध्ये समावेश झालेला आहे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये पडलेल्या अतिवृष्टी व गारपिटीमुळे रब्बी पिकांचेही नुकसान झालेले आहे. त्यामध्ये ज्वारी, गहू, बाजरी व इतर पिकांचाही समावेश आहे. त्याचनंतर फळबागांचाही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये झालेल्या चर्चेनंतर विधिमंडळातील 2 दिवसांच्या सर्वकष चर्चेनंतर 55,520 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सादर केलेल्या 55,520 कोटी रुपये मंजूर निधी कोणत्या योजनेसाठी व केंद्र शासनाच्या कुठल्या योजनेसाठी व राज्य शासनाच्या कुठल्या योजनेसाठी देण्यात येणार आहे आणि खर्च केला जाणार आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. केंद्र पुरस्कृत कार्यक्रमांच्या खर्चांच्या अंतर्गत 3,483 कोटी 62 लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर याच माध्यमातून केंद्र पुरस्कृत कार्यक्रमांच्या खर्चांच्या अंतर्गत 3,483 कोटी 62 लाख रुपयांच्या मागण्या आहेत. केंद्रांच्या ज्या योजना राज्यामध्ये राबवल्या आहेत त्यांना मॅचिंग the grade किंवा सर्वकष राबवण्यासाठी हा खर्च करण्यात येणार आहे. यामध्ये राज्यातील पायाभूत सुविधांची निर्मिती आणि सर्वसामान्य घटकापर्यंत विकासाची संधी पोहोचवण्यासाठी हा निधी वापरण्यात येणार आहे. त्याचनंतर पीक विमा कांदा उत्पादकासाठी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे आणि राज्यामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून जो कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या निर्यातीला बंदी घालण्यात आलेली आहे. यासाठी कांदा उत्पादक शेतकऱ्याकडून मोठ्या प्रमाणावर रोष निर्माण झाला होता. यांच्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे ते पाहूयात. पुरवणी मागण्यातील महत्त्वाच्या तरतुदीबद्दल माहिती देताना त्यांनी सांगितले की राज्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयांच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी राज्य शासनाने घोषित केल्याप्रमाणे केंद्राप्रमाणेच राज्यांनीही शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून राज्य शासनाने घोषित केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेअंतर्गत वर्षाकाठी 6,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला मिळावेत याची घोषणा करण्यात आलेली होती. या योजनेच्या अंतर्गत पहिला हप्ता वितरण करण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या हप्त्यांच्या वितरणासाठी 2,175 कोटी 28 लाख रुपयांची निधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या हप्त्यासाठी 2,768 कोटी 62 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना अल्प मुदतीच्या पीक पुरवठ्यासाठी 218 कोटी, त्याचनंतर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसाठी 100 कोटी रुपये, त्याचनंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी 301 कोटी 67 लाख रुपये अशा तऱ्हेने कृषी क्षेत्रासाठी 5,563 कोटी 7 लाख रुपयांचे पुरवणी मागण्या सादर करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये जलजीवन मिशन आदिवासी विकासासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये जलजीवन मिशनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेला 4,283 कोटी रुपयांची मागणी करण्यात आलेली आहे आणि आदिवासी विकासासाठी एकूण 2,058 कोटी 16 लाख रुपयांची पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या आहेत. राज्यांच्या एकूण 1,72,000 कोटी एवढ्या नियतव्यय तुलनेच्या आदिवासी क्षेत्रासाठी 15,966 कोटी एवढा नियतव्यय म्हणजेच 9.28% आदिवासी क्षेत्रासाठी अर्थसंकल्पीय ह्या निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच आदिवासी क्षेत्रासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्याचनंतर OBC विकासासाठी या वर्षी 7,873 कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आलेली आहे आणि ही सुद्धा आतापर्यंतची सर्वाधिक तरतूद असल्याचे उपमुख्यमंत्र्यांनी घोषित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये पुरवणी मागण्यामध्ये उद्योगासाठी 3,000 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये राज्यामध्ये नवीन उद्योग यावेत, त्यामध्ये लघु, मध्यम, मोठ्या उद्योगांचा समावेश व्हावा, त्यामध्ये 3,300 कोटी रुपयांचा निधींचा तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी 3,000 कोटी रुपयांची पुरवणी मागणी, त्याचबरोबर केंद्राकडून भांडवलासाठी व गुंतवणुकीसाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा विविध खर्चासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये नमो शेतकरी, त्याचबरोबर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी व OBC वर्गातील जे 1 लाख घरे बांधून देणारे आहेत त्यांच्यासाठी व इतर योजनेसाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याबद्दलचे जो घोषणा करण्यात आलेली आहे ती महत्त्वपूर्ण घोषणा आहे. ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.